नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते. सोशल मीडियाच्या आधुनिक युगामध्ये अनेक प्रकारचे लोक रील्स बनवण्याच्या नादात किंवा आपण सोशल मीडियावरती व्हायरल व्हावं किंवा लोकांनी आपल्याला जास्त पाहावं किंवा आपल्या चॅनलला व्ह्यू जास्त यावे किंवा आपल्या रील्स व्हायरल व्हाव्या अशा पद्धतीचे व्ह्यू पाहण्यासाठी, व्ह्यू येण्यासाठी किंवा आपण पॉप्युलर होण्यासाठी नवनवीन प्रकारचे स्टंट करतात. तर काही लोक आपल्यामध्ये असणारा टॅलेंट हे जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करतात किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतात. तर असाच काही एक व्हिडिओ आहे सोशल मीडियावरती व्हायरल झाला. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय दोन तरुण आहेत आणि हे तरुण एका गार्डनमध्ये असलेले आपल्याला पाहायला भेटतात. हे तरुण एका गार्डनमध्ये असतात, परंतु ते दोघं जे स्टंट करतात तो स्टंट करण्याचा त्यांचा जो फॉर्म्युला असतो, स्टंट करण्याची त्यांची जी ट्रिक असते ती खरोखरच तुम्हीसुद्धा पाहिले की तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल. कारण या स्टंटमध्ये हे तरुण आहेत ते तरुण प्रथम एक तरुण हातावर उभा राहतो, तर दुसरा तरुण जो तरुण खाली आहे त्याच्या मानेच्या भोवती म्हणजे छातीवरती पकडून हे दोघंही ज्या पद्धतीनं हातावरती उभे राहतात तुम्हाला हे पाहिल्यावर कळेल खरोखर किती टॅलेंटेड असेल आणि यासाठी किती प्रॅक्टिस करावी लागली असेल. परंतु मित्रांनो, अशा प्रकारचे स्टंट करताना आपल्याला इजा दुखापतसुद्धा होऊ शकते. ज्या व्यक्तीकडे जास्त करून प्रॅक्टिस आहे, ज्याला याचा सराव आहे, ज्याने ही टेक्निक आत्मसात केली, ज्याने प्रॅक्टिस केलं आहे, ज्याने नेहमी सराव केला, असेच लोक अशा प्रकारचे स्टंट करू शकतात. तर तुम्ही अशा प्रकारचे स्टंट करू नका, कारण जर समजा चुकून जर बॅलन्स बिघडला तर दोघंही तरुणांना इजा होण्याची शक्यता असते किंवा होऊ शकते. म्हणून मित्रांनो, हा स्टंट फक्त पाहण्यापुरता योग्य आहे. जर तुम्ही असे स्टंट करा तर सावध राहा. तर मित्रांनो, यांच्या स्टंट पाहून तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंट करा. जर स्टंट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.